कुर्यात् सदा मङ्गलम् शुभमङ्गल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरिश्चन्द्रमा गावा कामदुधा सुरेश्वर गजो रम्भादिदेवाङ्गना अश्वा सप्तमुखो विषं हरिधनु शङ्खोऽमृतं चाम्बुधे रत्नानि चतुर्दशं प्रतिदिनम् कुर्वन्तु हो मङ्गलम् शुभमङ्गल.
ए, चला घ्या पुढं टपकन. हम्म.
सावित्री, मला वचन दे, शिक्षिका बनणार.
हो, मी तुम्हाला वचन देते, मी शिक्षिका बनणार.
अगं सावित्री, हे बघ मी तुझ्यासाठी काय आणलंय.
हे काय आहे?
अगं हे पुस्तक. वचन नाही दिलं का मला तू शिक्षिका बनणार.
काय माहिती, इतका ताप आलाय त्याला.
त्याला नेमकी बुधबा लागला असेल.
बुधबा म्हणजे काय?
बुधबा म्हणजे ते विहिरीमध्ये असतो तो.
त्याचा काय उपाय असेल?
आपल्याकडे तांत्रिक बाबाकडे न्यावं लागेल. याला एका भूताने पछाडला आहे.
याचा उपाय काय असेल?
हे त्याला सकाळ संध्याकाळ खाऊ घालत आहे.
हो, आणि पैसे किती झाले?
एक हजार. एक हजार. अगं सावित्री, पडला का फरक?
नाही ना, त्या बाबाकडे पण गेलं, फरक काहीच पडला नाही. पैसे द्या ना.
किती? कशासाठी?
त्या बाबाला लागते एक हजार.
धर.
बाबा, याला काहीच झालं नाही.
ओवळून टाकली का तंदूर?
हो.
मग आता मी काय करू? तू दररोज केलं होतं का?
हो, संपूस्तवर
त्यावर लगेच येतात माझ्याकडे.
आजच संपलं होतं. हो का? हे तुमचे एक हजार. काय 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 माहिती काय झालं, त्याचं अंग खूप गार झालंय.
किती गार पडलंय. तुला म्हटलं होतं ना डॉक्टरांकडे ने.
आजकाल स्त्री थोडी असतात, पुरुष असतात, लाज वाटते.
लाज वाटते, पण याचं अंग किती गार पडलंय.
तुम्हाला माहित नाही का, एका मुलीनी उल- ओ- घराचा ओलांडा ओलांडायचा.
हो, या हो, हा किती गार झालाय. याच याच खूप दुखतंय. तुला याच्यासाठी जावं नाही वाटलं का?
काय झालं बाळा, काय झालं बाळा?
अगं सावित्री, काय झालंय? अचानक डोळे बंद पडले.
काय माहिती. मी शिकणार, शिकून मोठे होणार आणि या जगाला पण शिकवणार.
हीच अपेक्षा होती सावित्री तुझ्याकडून.
मला तर हे हे माहीतच होत नव्हतं की ना पृथ्वी सूर्याच्या गोल फिरतो ते.
अगं वेडे, पृथ्वी सूर्याच्या गोल नाही फिरत, सूर्य पृथ्वीच्या गोल फिरतो.
हे माझ्यामुळे नाही, हे तुमच्यामुळे झालं आहे.
हो, मला हे वाटलंच होतं.
सावित्री, तू शिकणार आहेस? हो.
शिकवायला घेतेस.
पण मला शिकवायला मुली पण नाही, विद्यार्थी पण नाही आणि शाळा पण नाही.
ते बघ किती किती गोड बसले ते, किती गोड खेळतायत ते. त्यांना म्हण ना काही ना I S officer काही पण व्हायचंय, पण त्यांचे आई बाबा त्यांना शिकून देत नाही.
पण ते माझं थोडी ऐकतील.
बघ एकदा म्हणून बघ, नाही ऐकले तर दुसऱ्या मुलींना म्हण.
कोणाकोणाला शिकायचंय?
धर सावित्री हे पुस्तक.
पुस्तके मिळाले? सगळ्यांना पुस्तके मिळाले का? हो. चला पुस्तके काढा आणि म्हणा क कला कना का, कला वेलांटी की, कला दुसरी वेलांटी की, कला पहिला उकार कु, कला दुसरा उकार कु. आता हे कोण म्हणून दाखवेल?
नाही.
कोण म्हणून दाखवेल?
गला काना का, क का की कु के के.
पुस्तके
आपल्याकडे मुख्याध्यापक येणार, त्यासाठी तुम्ही ना त्यांना आलो सुप्रभात म्हणायचे.
हम्म, आणि ते ती माहिती सांगते आणि त्याचे नीट उत्तर द्यायची. मी सगळं शिकवलंय की नाही?
हो.
बसा खाली.
तू, तुझं नाव काय आहे? बस खाली. तुम्हाला माहिती का, आज तुमची टेस्ट हो तुमचा पेपर होणार आहे. को कोणी कोणी तयारी केली? बरं, मी पेपर घेऊन आले.
पेपर नीट सोडा बरं का, मी काहीच सांगणार नाही. एक एकट्या एकट्याने सोडायचं आणि मी तुम्हाला लांब लांब बसवणार आहे. आणि एकाच सारखं आलं तर दुसऱ्याने ते केलं तर मी खूप मारेल. पेन घे, एक पेन घे. फक्त ना टेन पस्तर सोडवायचं, इथं सोडवायचं, बाकी काहीच येणार नाही. इतकं शिकवलंय आपण. इथं करा पेपर चालू करा. खरं सोडव ना, आणखीन एक पण नाही झालं तुमचं. झालं. दाखव पेपर जमा करा.
आपल्या कवितेचं नाव आहे करा बरं. करा. धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर,
भाग्यवान धरतीची आम्ही लेकर,
शेतावर जाऊया,
शेतावर जाऊया,
सांगाती गाऊया,
सांगाती गाऊया.
राणीवनी गाती.
तुमचे पेपर तपासले आणि श्रावणी कानाडेला वीस मार्क पडले शंभर पैकी. श्रावणी श्रावणीला शंभर पैकी पन्नास, शंभर पैकी शंभर मार्क समृद्धी. स्वराला तीस.
खाली बसा. आणि सगळ्यात जास्त मार्क कोणाला पडले? समृद्धी उभा राहा. समृद्धीसाठी एकदा टाळ्या वाजवा. आता कविता कोण म्हणून दाखवतो? मी ती शिकवली होती ती.
धरतीची आम्ही लेकर, भाग्यवान धरतीची आम्ही लेकर, शेता.
चला आता शाळा सुटली, घरी जा, सगळं भरून जा. मुलींना शिकवायला चाललीये. हो, मी मुलींना शिकवणार.
काय झालं सावित्री?
एका बायांनी मला दगड मारला.
तूही त्यांना धडा शिकवलास का?
हो. तरी द्यायला.
ही घे, ही घे.
धन्यवाद.
ही ते
माय सावित्री तू महान, देशाला ग तुझा अभिमान. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. स्त्रियांना कधीच नव्हता शिक्षणाचा अधिकार. चूल आणि मूल फक्त त्यांच्या आयुष्याचे सार. ज्योतिबांनी चालविली पहिली मुलींची पहिली मुलींची शाळा. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. ध्याय ठेवून झालीस तू पहिली स्त्री शिक्षिका. समाजाचं सळ सोसून उंचावली पताका. आयुष्य सारे गेले गरिबीच्या शिक्षणाला. भारताचे खरे रत्न तुझ्या कार्याला. सुरू केली मुलींची शाळा, फुलविला तू क्रांतीचा मळा. माय सावित्री शिकली, प्रगती झाली. तुम्ही मुलींना शिकवा, देशाची प्रगती घडवा. धन्यवाद.